नमस्कार, मी प्रतीक्षा लोणकर. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शतक महोत्सवी नाट्य संमेलनाचा ऐतिहासिक शुभारंभ पाच जानेवारीला संध्याकाळी पाच वाजता गणेश कला क्रीडा मंडळ पुणे इथे होणार आहे. या शतक महोत्सवी संमेलनाचं उद्घाटन मोरया गोसावी आणि क्रांतीवीर चाफेकरांची भूमी असलेल्या पिंपरी चिंचवड इथे होणार आहे. या निमित्तानं मध्यवर्ती शाखेचे अध्यक्ष प्रशांत दामले आणि उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी शहरात सहा वेगवेगळ्या ठिकाणी नाट्यप्रयोगांचं आयोजन केलंय. शहरातून त्याचबरोबर महाराष्ट्रातून वेगवेगळे कलावंत याच्यासाठी येणार आहेत. हे शंभरावं नाट्यसंमेलन म्हणजे नाट्यकलेचा महायज्ञ आहे. या कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित राहूया आणि ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होऊया.